लग्न करायचं असेल ना तर नुसती रास कन्या असून चालत नाही हो, तुमच्या राशीत कन्या असल्या पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Day-१२मध्ये एक दिवस एक विचार. चला तर आपल्या प्रवासाला सुरू करू. मित्रांनो, आपण सकाळी सकाळी दर दिवसाप्रमाणे चोम्यासोबत कामाला निघालोय. दिवसभर काम करून आपण घेतलाय घरी जायला परतीचा प्रवास. घरी गेल्यानंतर आपण बाहेर निघालो. बाहेर गेलो तर काय, हे दोन कुंगारा भेटली तर यांच्यासोबत मित्रांनो आपण गेलो फिरायला.
मित्रांनो, हा आपला मित्र आहे, प्रेमात हरलेला आहे. काय बोलाल प्रेमाबद्दल? दोन शब्द प्रेमाबद्दल.
प्रेमाबद्दल काय बोलायचं, आयुष्यात येणार, आयुष्याच्या घोडे लावणार आणि निघून जाणार, दुसरं काय करणार आहे आता?
मग पुन्हा करणार की गिव्ह अप करणार?
पुन्हा करणार, करणार, पुन्हा करणार,
पुन्हा करेन, पुन्हा करेन.
पुन्हा करेन, परत मारीन.
मित्रांनो, हे दोन व्यक्ती बघा, दोन अलग अलग व्यक्ती आहे. एक प्रेमात जिंकलेला व्यक्ती आहे आणि इकडे एक प्रेमात हरलेला व्यक्ती आहे.
मित्रांनो, भेटूया Day-१३ला.